सो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्वे? I hope सर्वे ठीक असाल. मित्रांनो, गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून. आणि आज आहे संडे मित्रांनो, आपला ब्लॉगचं 17वा चॅलेंजचा 17वा दिवस आहे. आणि आज व्हिडिओ आपण स्टार्ट करतोय कुठे? आपण आहोत आता TCS, TCS नाही, ठाणे हिरानंदनीमध्ये आणि तिकडनं आज व्हिडिओ चालू करतोय आपण. मित्रांनो, आज पहिली ट्रिप घेऊन आलोय. जवळजवळ 2 तासांनी पहिली ट्रिप लागली आहे. कामाचं काय खतरनाक काम चाललं आहे. सो तरी पण आपण हार नाही मानायची, काम चालू ठेवलं आहे. आणि आता फर्स्ट ट्रिप घेऊन आलोय, जस्ट ड्रॉप केला इकडे. थोडंसं आता लॉगिंग करतो. ओलाचं रिचार्ज संपलं होतं, ओलाचं रिचार्ज करतो, लॉगिंग करतो आणि बघूया कुठली ट्रिप पडते परत आपल्याला. मग जाऊया ट्रिप घेऊन, चला. सो मित्रांनो, फायनली आलोय आपण आता बेलापूरला. मित्रांनो, मगाशी ब्लॉग स्टार्ट केला मी ठाण्यामध्ये आणि तिकडनं आपल्याला ट्रिप पडली एक 5-10 मिनिटातच साकीनाक्याची. साकीनाक्यावरनं गेलो एअरपोर्टमध्ये, थोडं फ्रेश वगैरे झालो आणि एअरपोर्टवरनं ट्रिप घेऊन आलो आता बेलापूरला. आणि मित्रांनो, पूर्ण इतका पाऊस आहे, मुंबईला पाऊस नाही पण नवी मुंबईला बघा किती पाऊस आहे. आणि मित्रांनो, ट्रिप कुठली होती? जिथली मला पाहिजे होती तिथलीच बेलापूरमध्ये, कारण मला लागली होती भूक आणि इथे आलो होतो नाश्ता करायला. आहे आता खाऊ गल्लीची इथे, इकडे बाजूला आहे खाऊ गल्ली आणि इकडे जस्ट बाजूच्या कॉम्प्लेक्समध्ये कस्टमरला ड्रॉप केलं. आता आता चाललंय काहीतरी खाऊया, बघूया. मी इकडे कधी आलो नाही, बघूया आज बेलापूरची खाऊ गल्ली कशी आहे ती. चला बघूया आज बेलापूरची खाऊ गल्ली कशी आहे, काय काय खायला आहे, कितीला आहे, महाग आहे, स्वस्त आहे, ते पण बघूया. चला. सो मित्रांनो, फायनली आलो आता नाश्ता करून तिकडे. नाश्ता काय मित्रांनो, जेवणच झालं पूर्ण ते <clears throat> रात्री संध्याकाळी. बघा, इथं पार्सल आणलं मित्रांनो. मी हाफ ट्रिपल राईस घेतला, पण एवढी क्वांटिटी होती, बापरे, ते बघूनच पोट भरलं माझं. सूप पिलं मी फक्त आणि थोडासा राईस खाल्ला, एकदम थोडासा मित्रांनो, रात्री जेवायचं आहे म्हणून. आणि खतरनाक होतं हे, परत नाही येणार बाबा. टेस्ट तर एकदम डेंजर आहे. ठीकठाक होती, पण जसं रोड साईड <clears throat> याची टेस्ट असते तशीच होती, काय एवढं असं काय खास नव्हतं. सो मला खूप दिवसापासून जायचं होतं इथे आणि बाकी काय नाही तिथे, फक्त चायनीज, बिर्याणी, सँडविच हेच सगळं होतं, पण मजा नाही आली मित्रांनो. सो चला, कामाला सुरुवात करू परत एकदा. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आणि आपण पण काय थांबायचं आज नाव घ्यायचं नाही, आपलं टार्गेट पूर्ण होतोपर्यंत. <clears throat> चला, आता बघूया पहिले तर ट्रिप कुठली पडते, घेऊया ट्रिप आणि निघूया आपल्या डेस्टिनेशनकडे. चला. सो मित्रांनो, फायनली आलोय आपण. कुठे कुठे आलोय? आलोय एअरपोर्टला आणि वाजलेत किती आता ते सांगतो, पहिलं थांबा एक मिनिट. तर ही गाडी पुढे घेतली, घ्यायची आहे, थांबा पहिलं. तर मित्रांनो, आलोय आपण आता फायनली एअरपोर्टला आणि जस्ट कस्टमरला ड्रॉप करून आलोय. मित्रांनो, बघा, जे आपल्या नशिबात असतं ना ते आपल्याकडनं कधी टायमानुसार आणि त्याच्यानुसार ते आपल्याला भेटतंच. त्यामुळे नको त्याच्या मागे पळायचं नाही, जे भेटेल फक्त प्रयत्न करत राहायचं, एवढं लक्षात ठेवा.
असंच काहीतरी झालं माझ्याबरोबर आज. आणि मित्रांनो, आलोय आता मी एअरपोर्टला, वाजले 9:30. मी लिटरली घरी जात होतो, शेवटची ट्रिप मारली मी. मी लास्ट शूट केलं I think ह्याला वाशीला होतो, वाशी नाही, बेलापूरला गेलो. बेलापूरवरनं मला ट्रिप पडली वाशीची. वाशीला जसं ड्रॉप केलं, एक तास काही ट्रिप नाही पडली, म्हणजे पडत होते, मी कुठली घेऊ कन्फ्यूज होतो, त्यामुळे काय समजलं नाही. आणि एक तासानंतर मी ट्रिप घेतली वाशीची. इन ऑर्बिटला मॉलला ड्रॉप करून बाहेर आलो तशी लगेच पडली एक 2-3 मिनिटातच कोपर घणसोली कॉरमची, तिकडे ड्रॉप केलं. तिकडनं आलो मी घणसोली, कोपरखैरणे घणसोली रोडवरतीच होतं ॲक्च्युली. थांबलो आणि एअरपोर्टची एकदा ट्रिप येऊन गेली मला. आणि मी तेव्हा घरी जायच्या एरियात होतो, कारण आपलं ऑलमोस्ट टार्गेट हिट झालं होतं. पण म्हटलं चला जाऊया घरी, टार्गेट होऊन जाईल जास्तपर्यंत. पण रेट देत नव्हता आणि लवकर ट्रिप पडणार असे काय हे पण नव्हती. आणि एकदा एअरपोर्टची ट्रिप येऊन गेली माझ्याकडनं, हुकली ती, म्हणजे मॅच नाही झाली. त्यानंतर परत आली, ती मॅच झाली आणि फायनली आपल्याला ती ट्रिप भेटली आणि मी आलो एअरपोर्टला. मित्रांनो, आपलं टार्गेट एक्सिट ऑलरेडी कंप्लीट झालं आहे. आता घरी जास्तोपर्यंत एक्सेस होऊन जाईल आपण. सो असं डेडिकेशननी काम करायचं असतं मित्रांनो. फक्त आपण एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी पण फक्त मेहनत करत राहायची, गाढवागत नाही तर डोकं लावून फळ आपलं आपोआप भेटणार आपल्याला. देव आपल्या बरोबर पाठीशी असतो त्या गोष्टीसाठी. त्यामुळे चांगल्या नीतिमत्ताने फक्त मेहनत करत राहा, एवढंच लक्षात ठेवा आणि देव बरोबर आपल्याला टायमाला फळ देणार त्या गोष्टीचं. सो फक्त वेळ आली पाहिजे ती, बस. ती वेळ आली ना की तुम्हाला ती गोष्ट भेटणार म्हणजे भेटणार. हा माझा अनुभव आहे आणि यात खूप मोठे मोठे अनुभव आहेत मला या गोष्टीचे मित्रांनो. फक्त मेहनत करत राहायचे, बाकी काही विचार नाही करायचा. सो असं काय आहे. आता CNG भरायला लाईन बघा किती आहे. जवळ कमीत कमी कमीत कमी 10 ते 12 गाड्या आहेत. अर्धा तास फुल फुरसत आहे आपल्याला, अर्धा तास तरी लागेल हा नंबर यायला. एअरपोर्टमध्ये जाणं, फ्रेश होणार आणि मग लॉगिंग करणार आहे. घरी जायचं कितीही वाजले तरी काही टेन्शन नाही. नाश्ता मगाशी 5-5:30 वाजता जेवण झाल्यासारखा नाश्ता झाला आहे माझा, त्यामुळे काही टेन्शन नाही. घरी पण सांगितलं जेवून घ्या म्हणून, तर काही टेन्शन नाही आपल्याला आता, किती उशीर झाला तरी चालेल. चला तो जाऊया आपण, CNG भरूया, एअरपोर्टला जाऊया आणि मग घराकडची डायरेक्ट ट्रिप घेऊन निघूया, मग भेटूया. चला.